kolhapur च्या kalammawadi धरणाची पाणी गळती ही वाढली आहे. पंचवीस पूर्णांक एकोणचाळीस टी एम सी पाणीसाठ्याची क्षमता असलेल्या या धरणातून प्रति सेकंद तीनशे पन्नास वरून आता सातशे ते आठशे लिटर पाण्याची गळती सुरू असल्याचा अंदाज आहे. राज्य सरकारकडून गळती काढण्याचा निधी मंजूर करण्यात आलाय, मात्र निविदा प्रक्रिया झाली नसल्यानं गळती काढण्याचं काम हे थांबून आहे. प्रतिनिधी शेखर पाटील आपल्यासोबत आहेत, अधिकचा तपशील त्यांच्याकडून घेऊया. शेखर.
विक्रांत, आपण ही व्हिडिओ जे आहे ते पाहत असाल तर त्या ठिकाणी त्याची गांभीर्यता लक्षात येईल, कारण गेल्या काही दिवसांपासून या धरणाला मोठ्या प्रमाणात गळती जी आहे ती लागलेली आहे आणि प्रति सेकंद साडेतीनशे लिटरचं पाणी जे आहे ते वाहत होता अशा पद्धतीचा अहवाल गेल्या वेळी होता.
हो.
मात्र आत्ताची ही व्हिडिओ आज सकाळची आपण ही पाहतोय, ज्यामध्ये kalammawadi धरणाला मोठ्या प्रमाणात गळती जी आहे ती लागलेली आहे. जवळपास सहाशे ते सातशे लिटरपेक्षाही जास्त पाणी जे आहे ते या ठिकाणाहून गळतीद्वारे वाहत असल्याची अंदाज जो आहे तो व्यक्त केला जातो. या संदर्भात आकडेवारी जी आहे ते अधिकृत नसली तरी आपण ही दृश्य जी आहे ती बोलकी आपल्याला आहेत या ठिकाणी. एकीकडे ज्या पद्धतीनं धरणातून विसर्ग होतो तशाच पद्धतीचा विसर्ग सुरू आहे की काय असं चित्र जे आहे ते या गळतीद्वारे त्या ठिकाणाहून पाहायला मिळते.
हो. अगदी
त्यामुळे नक्कीच एकीकडे गळतीची प्रक्रिया जी आहे ती कामाची प्रक्रिया कधीपासून सुरू होणार याचं प्रश्नचिन्ह जे आहे ते अनेकांसमोर आहे. प्रक्रिया जी आहे ती पूर्ण झालेली, मात्र अद्याप कामाला जो आहे तो प्रारंभ झालेला नाही. त्यामुळे निश्चितच आहे एक मोठी दुर्घटना घडली तर त्याला जबाबदार नेमकं कोण असणार आहे. या सरकार सरकारी प्रक्रिया ज्या आहेत त्या मात्र गेल्या अनेक दिवसांपासून आपण बघतोय तर त्या ज्या गतीनं काम व्हायला पाहिजे होतं त्या गतीनं त्या ठिकाणी होताना दिसत नाही. त्यामुळे निश्चितच आहे यावर्षी सुद्धा पावसाळ्यापूर्वी हे काम जे आहे ते पूर्ण होईल का या संदर्भात अनेक जण प्रश्नचिन्ह जे आहे ते उपस्थित करताना पाहायला मिळतात. अनेक स्थानिक नागरिक विशेषतः त्या धरणाच्या खाली राहणारी जी लोक आहेत, बाजूला राहणारी जी लोक आहेत त्या ठिकाणी देखील अनेक जण भीतीच्या छायेमध्ये आहेत. त्यामुळे निश्चितच आहे या गळतीचं काम जे आहे ते आता कधीपासून सुरू होणार याची अनेक जण उत्सुकता, त्या अनेकांना उत्सुकता लागली. जानेवारी महिन्यापासून याला प्रारंभ देखील होईल असं सांगितलं जातं, मात्र अजूनही या कामाला शुभारंभ जो आहे तो झालेला नाही. त्यामुळे निश्चितच आहे कधीपासून हे काम कामाची प्रक्रिया सुरू होईल याकडे मात्र अनेकांच्या नजरा लागून राहिलेल्या आहेत. विक्रांत.
खरं आहे शेखर, त्यामुळे या कामाला कधीपासून सुरुवात होते, पावसाळ्यापूर्वी हे काम पूर्ण होतं का याकडे सर्वांच्याच नजरा असतील. तुम्ही लक्ष ठेवून राहा. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.